चॅनलमध्ये आपले स्वागत नुकतेच औरंगाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसमोरून अमरण उपोषण ही अनुकंपा भरती संदर्भात सुरू करण्यात आले आहे E गेल्या चार दिवसापासून जिल्हा बँकेच्या समोर आम्ही बसलेलो आहे आमच्या प्रमुख मागणी एवढं आहे की वीस वर्षापासून अनुकंपाची भरती झालेली नाही आहे अनेक वेळा बँकेत येऊन चक्र मारून आम्हाला प्रत्येक संचालकांनी एवढं सांगितलेलं आहे की तुमचं काम होणार आहे म्हणजे होणार आहे जाणार आहे असंच आतापर्यंत आम्हाला सांगत गेलेले पण अशा प्रमुख काही ठोस आमच्यापर्यंत लेखी त्यांनी काही दिलेले नाही आहेत की आम्हाला लेखी कुठलं आश्वासन दिलेलं नाही आहे आजही आम्हाला लेखी आश्वासन आजूनसुद्धा भेटले नाही आहे आमच्यातल्या काही सदस्यांची तब्येत बिघडत चाललेली आहे म्हणजे आम्ही बँकेसमोर तक धरून तरी आम्ही किती वेळ बसावं काय बसावं आमच्यातले काही सदस्याचं साळूंची म्हणून एक सदस्य त्यांची तब्येत बिघडत चाललेली आहे पण तरी शासनाला किंवा मग बँकेचे जे प्रशासनाला काही अजून त्यांना पाजर फुटत नाही आहे तर आमची फक्त बँकेच्या संचालक मंडळाकडे एवढीच मागणी आहे की निधन तीस वर्षापासून तुम्ही आमचा प्रश्न जो अनुकंपाचा आहे तो मार्गी काढलेला नाही आहे पण आता तरी आमची इच्छा आहे की ह्या महिन्यात तरी आमचा तो प्रश्न मार्गी काढावा एप्रिल महिन्यापासून नवीन आर्थिक सर्व धोरण आखले जातं त्याच्यामध्ये आमचा प्रश्न मार्गी काढावा आमच्यासोबत काही महिला आहेत त्यांच्या देखील प्रश्न आहेत की आमचा आता वय एक्सपायर होत चाललेलं आहे ते एवढं करून असतानासुद्धा त्या वेळात वेळ काढून गृहिणी असतानासुद्धा इथे येऊन बसता येईल तर निदान प्रशासनाने एवढं तरी लक्ष द्यावे की महिलांसाठी तरी त्यांनी किंवा सहानुभूतीपूर्व त्यांनी आमचा विचार करावा वीस वर्षापासून आईवडिलांचं छत्र हरवलेले ह्या गोष्टी तरी त्यांनी मनावर घेऊन तरी आमचं त्यांनी काम करावं आणि आम्हाला सेवेत सामावून घ्यावं एवढंच मी त्यांच्या किती जणांचं किती जागा रिकाम आहे आणि किती आतापर्यंत जागापर्यंत करतो बँकेच्या किती जणां बँकेमध्ये अनुकंपाची आम्ही जवळजवळ ब्याण्णव जण आहेत आणि जागा ज्या आहेत तर आता चौऱ्याण्णवची त्यांना मागणी आली म्हणजे चौऱ्याण्णव भरण्याचे त्यांना आदेश आलेले आहेत चौऱ्याण्णवमधून त्यांनी आता सांगितलेले की जे वेल एज्युकेटेड आहे म्हणजे थोडक्यात जर सांगायचं तर ते ग्रॅज्युएशन झालेले तर ते त्यांनी काहीतरी सत्ताहून काहीतरी सांगितलेले तर ते सत्ताहून जाणार त्यांनी सेवेत सामावून तर असं नुसतं आम्हाला तोंडी आश्वासन दिलेलं आहे मात्र आम्हाला तोंडी आश्वासन नको आम्हाला लेखी पाहिजे आणि तुम्ही आमचं किती दिवसात काम करणार हे आम्हाला लेखी आ आश्वासन पाहिजे आणि जोपर्यंत आमचं काम होत नाही किंवा आम्हाला लेखी आश्वासन भेटत नाही आमच्या मनाचं समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही आज एकाची तब्येत घालवलेली आहे भविष्यात जर अनेकांच्या तब्येतीला जर काही जर झालं तर त्याचं सर्वस्वी जबाबदार बँक प्रशासन राहील एवढंच मी आपलं तुम्ही चार दिवस झाले अमोरून उपोषणाला बसला आहे तर ते, ते चेअरमननी किंवा संचालक मंडळाने कोणी बैठक घेतली संचालक मंडळातले काही सदस्य येऊन गेलेत मात्र नुसतं तो तोंडी ते सांगून गेलेले त्यांनी आत्तापर्यंत काहीच लेखी दिलेलं ले नाही आहे मात्र जे महत्वाचे आमच्यासाठी जे सदस्य महत्वाचे होते संचालक मंडळातले ते आजपर्यंत आम्हाला भेट द्यायला आलेले नाही आहेत ना प्रशासकीय अधिकाऱ्यामधलं प्रशासकीय अधिकाऱ्यामधलं काल पोलीस आलेलं नाही आमच्यापर्यंत आपलं माझं नाव अभिजित पाटील माझ्यासोबत प्रतीक जाधव आहे प्रतीक बोरणार आहे वैभव साळुंकी आहे जे माझे मागं आपण बघू शकतात की अत्यंत म्हणजे बोलण्याच्यासुद्धा सुद्धा नाही येते त्याच्यानंतर जयेश भादानी आणि माझे सर्व अनुकंपाधारक आमच्या भगिनी आहेत सगळ्या तर यांच्या तर तरी त्यांनी मागण्या म्हणजे त्यांच्या महिला म्हणून आणि एक सहानुभूतीपूर्व तरी त्यांनी त्यांच्याकडे बघून आमचा प्रश्न मार्गी लावला पाहिजे एवढीच माझी मागणी या बँक प्रशासनाकडे राहील